नमस्कार मित्रांनो, भांडण तंटा होतो, मारामारी होते, गुन्ह्यामध्ये हत्यारांचा वापर होतो आणि गुन्ह्यामध्ये जे वस्तू ज्या आहेत त्या वस्तूने मारहाण केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे मोठे गुन्हेसुद्धा होतात, मारामाऱ्या होतात किंवा मोठे मोठे गुन्हे होतात. आणि जेव्हा अशा प्रकारचा गुन्हा घडतो तेव्हा त्यातील पीडित व्यक्ती असेल, त्यांचे नातेवाईक असतील, नेत्रसाक्षीदार असतील, हे पोलीस स्टेशनला FIR दाखल करतात. FIR हा शब्द आपल्या सर्वांना माहीत आहे. FIR म्हणजे फिर्याद मराठीमध्ये, तर फिर्याद दाखल करतात, ज्यामध्ये वेगवेगळी कलमं जी आहेत ज्या त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने फिर्यादीमध्ये लावली जातात आरोपीच्या विरुद्ध. आणि जी कलमं लावली जातात जुन्या भारतीय दंडसंहितेप्रमाणे असो किंवा वेगवेगळे फौजदारी कायदे असतील, जसा गुन्हा केलेला आहे त्याप्रमाणे, तर त्याच्यामध्ये जर का मोठमोठी जर का वस्तू वापरल्या गेल्या असतील, हत्यारं वापरले गेले असतील, तर आर्म ॲक्ट जो आहे तो एक आपल्या भारतामध्ये अस्तित्वात असलेला जो आहे तो कायदा आहे. आणि आर्म ॲक्ट जो आहे त्या आर्म ॲक्टचं कलम 25सुद्धा जर का शस्त्र जे आहेत ती वापरले असतील तर आर्म ॲक्टचं कलम 25 हे सुद्धा बऱ्याचशा गुन्ह्यामध्ये जे आहे ते लावण्यात येतं. परंतु जेव्हा न्यायालयामध्ये ही ट्रायल चालू होते तेव्हा जे मुख्य गुन्हे आहेत त्या मुख्य गुन्ह्यातून आरोपीची निर्दोष मुक्तता झाली तर या आर्म ॲक्टचा जे कलम लावलेला आहे आणि पुराव्यामध्ये समजा असंही आलेलं आहे की त्यांच्या हातामध्ये ते शस्त्र होतं, ती वस्तू होती, तर केवळ आर्म ॲक्ट खाली शिक्षा जी आहे ती होते का, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर जेव्हा जुन्या भारतीय दंडसंहितेची, नवीन BNSची, भारतीय न्यायसंहितेची कलमं लावलेली असतील वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्यासाठी आणि त्या कलमांसोबत जर आर्म्स ॲक्ट जो आहे त्याचं कलम 25 बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, तर हे कलम लावलेलं असेल आणि जर मुख्य कलमं जी आहेत की ज्या मुख्य कलमांची फिर्याद आहे दाखल केलेली, तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं न्यायालयामध्ये पुरावा आला नाही आणि माननीय न्यायालयाचं असं मत झालं की या आरोपीविरुद्ध सबळ पुरावा आला नाही, या केसमध्ये संशय आहे आणि संशयाचा फायदा जो आहे तो आरोपीला द्यायचा आहे, म्हणून माननीय न्यायालयानं जर त्या मुख्य कलमांमधून आरोपीची निर्दोष मुक्तता केली तर केवळ आर्म ॲक्ट खाली आर्म ॲक्टच्या कलम 25 प्रमाणे जे आहे ते आरोपीला शिक्षा देता येणार नाही, असा जो महत्त्वपूर्ण निर्णय आहे तो माननीय मध्य प्रदेश हायकोर्टाने रवी परिहर विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश. मी केसचं नाव रिपीट करतोय की रवी परिहार, PARIHAR विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश या केसमध्ये क्रिमिनल अपील नंबर 1107/2016 या क्रिमिनल अपिलामध्ये 28 डिसेंबर 2023 रोजी दिलेला आहे. हा न्यायनिर्णय जरी माननीय मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा असला तरी या माननीय मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे तो डिस्कस करण्यात आलेला आहे, त्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्या केसमध्ये जे आहे ते खुनाचा गुन्हा होता आणि त्यामध्ये असं पिस्टोलनी अटेम्प्ट टू मर्डर केलेला होता. सॉरी, मी खुनाचा गुन्हा म्हटलो, खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा होता आणि अटेम्प्ट टू मर्डर होता. जुन्या IPCचे कलम 307 जे आहे ते त्या आरोपीविरुद्ध लावण्यात आलेलं होतं आणि कलम 25 सुद्धा होता आर्म्स ॲक्टचं. आणि त्या केसमध्ये न्यायालय या निष्कर्षाला आलं होतं की आरोपीविरुद्ध पुरावा नाही आणि आरोप the accused never committed as per the evidence which is came before the honourable court की he never committed the offence under section 307 of IPC. 307 प्रमाणे त्यांनी गुन्हा केला असा सबळ पुरावा माननीय न्यायालयासमोर आलेला नाही आणि त्यामुळं कलम 25 खाली फक्त शिक्षा देण्यात आलेली होती. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा या अनुषंगाने या केसमध्ये एक संदर्भ देण्यात आलेला होता. तर तो संदर्भ जो होता तो Samarsinh Umed Singh Rajput versus state of Gujarat या केसमधील होता. मी स्पेलिंग जे आहे ते वाचून दाखवतो माझे ज्युनियर मित्र जे आहेत त्यांच्यासाठी. SUMERSINH UMEDSINH Rajput versus state of Gujarat. आणि 2008 सालातील हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय, ज्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की जर मेन जे सेक्शन्स आहेत, प्रमुख सेक्शन्स ते FIRमधील जर ते प्रूव्ह झाले नाहीत तर फक्त आर्म्स ॲक्टच्या कलम 25 प्रमाणे जे आहे ते कन्व्हिक्शन देता येत नाही. So accused cannot be held guilty only under section 25 of the Arms Act when the primary sections are not proved and court comes to the conclusion that the primary sections are not proved by the prosecution and accused is to be acquitted. तर त्या त्या परिस्थितीमध्ये हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. तर अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि माहिती जर आवडलेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.